हे करा, पोरांना आधार द्या. उद्या सकाळी यांना घेऊन ये ना, मी तिथे जातो,
बरं बरं.
म्हणजे सोमवार मंगळवार बुधवार
आम्ही ते स्वतःच जाते.
हा, स्वतःच.
हा आम्ही स्वतः जातो दोन तीन दिवस. आणि ते डॉक्टर काय बाहेर भारी औषध असतील ना, तिच्यावर लावायला स्क्रीन वगैरे, त्या टुपा लिहून आणतो.
हा, लिहून आणा. हा, बर बर
हा त्या टुपा मी स्वतः आणतो, माझ्या खर्च देतो.
नाही डॉक्टरशी तुम्ही बोला साहेब.
आणि त्या डॉक्टरला, कारण ते सरकारीमध्ये ना तसं मोठ्या प्रकारचं भारी भारी टुपा भेटते नाही ना, ते साधं असतं.
काय नाही. हां. हम्म.
तर हे लवकर कवर होण्यासाठी जेवढ्या भारी टुपा असतील तेवढ्या मी आणून देतो.
बर बर.
म्हणजे आपण त्या प्रयत्न करू. आणि तुम्ही असं समजू नका, आता हे पत्रकार आहेत मोरे साहेब, आज त्याच्यात तो हलगर्जीपणा झाला आहे वायरमॅनचा, त्या इस्त्रात शिंगाड्याचा, त्यांना आपण सुट्टी नाही देणार.
हा हा. हे फक्त हे सगळं निवारण होऊ द्या.
हा, आणि हे मिठाई ना, तू तू बाय काळजी करू नको, मी आहे ना मी.
हा, धीर सोडू नको तू.
आणि तिथं आता समजायला आपला उरतो दोन चार बाय तिथं वणी तू सांगणार नाही ना. हा म्हणजे ते त्याच्यात ते अजून ते जे अजून हे बघा, हे कोण ह्याच्यातले
हम्म.
नाही नाही.
ना, हे डॉक्टर नाही ना, काय बघ इकडं इकडं असं आहे ना, हे इकडं डोक्याला नाही ना.
स्पॉट.
नाही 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 काय
डोक्याला नाही.
हा तुम्हाला काय त्रास होतो आता?
त्रास नाही ना होत जास्त. नाही मला साहेब मी काय म्हणतो,
म्हणजे फडका असा होता म्हणून ते वाचला.
नाही, डोक्याला होत.
हो ते काय माहिती आहे का, आरोग्य का ते त्यांना आहे ना मलम करायला लावलं तर बरं होईल इकडं.
नाही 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 ते मला त्यांचं काय ते सरकारचं काय खरं नाही.
हां.
आपण डॉक्टरकडून लिहून घ्यायचं, खाजगीमधून मी देतो ना आणून. खाजगीमधून जेवढी एक एक टूप हजारो रुपये जास्ती भारी टूप घेतली ना, मग ते यश विकून लावली कसं पूर्ण ते आठ दिवसामध्ये खपले करतील.
नाही नाही आज आज त्रास आज जेवढा असेल. हां. नाही नाही पण आत्ता याला आता त्यांना त्रासच होत असेल ना,
आता त्रास होईल ना.
आता आहे ना, आता उद्या सकाळ लगेच ना सहा वाजला का त्यांना घेऊन मी स्वतः दवाखान्यात जाईल.
तुम्हाला सांगतो ना मी सा.
त्या सरकारचं ते काय आलं, मी फोन
पण रात्रीतून त्रास होऊ शकतो ना.
हा, तेच ना मला.
केल्यामुळे त्यांना ठेवलं.
मी
त्या दिवशी डिस्चार्ज
नाही, आज होईल त्रास.
का नाही नाही आता आत्ता झालं ना जरा, आता हे झालं ना उपचार जरा बरं होईल जरा.
द्यायला होता त्यांचा. आता ही टूप आहे ना,
हे बघा, हे ना डायरेक्ट आता लाल लाल झालं ते एक ते.
नाही ना तेवढं होणार.
हां.
मंगेश भाऊ विषय कसं आहे का, त्या दिवशी ते काय रे बाय ते म्हणलं डिस्चार्ज द्या, माझा फोन आला, तुम्ही फोन केला ना मला, मला कोणी फोन केला?
नाही ते हो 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 मीच केला तर त्याशी रिटायर ते म्हणलं घेऊन जा घरी ससून.
तुम्ही केलता ना ते डिस्चार्ज द्या. मग मी डॉक्टरला फोन केला, म्हणलं डिस्चार्ज म्हणशील तर तिथं आले, म्हणलं कानफड आणील. त्यांचे मालक ससूनला ॲडमिट आहेत आणि त्यांना सुद्धा अजून एवढं पाहिजे असं बरं वाटत नाही, तोपर्यंत डिस्चार्ज काही त्यांना बरे वाटेपर्यंत द्यायचा नाही. अशा प्रकारचं त्याला मी फोन केल्यामुळे त्यांना ठेवलं. आता उद्या मी सकाळ परत येतो, वहिनी ते थांबल त्यांच्यापाशी. तशा पद्धतीने आपण हे आता मीडियाच्या माध्यमातून त्यांना आपण हे करणारच आहे, त्यांना सुट्टी नाही.
आता मलम आणलंय का इकडं?
आहे ना, तेवढं आता फक्त लावा आणि सकाळी सकाळी सावडण्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुम्ही तिथे या, मला फक्त त्याचे फोन करा किंवा कोण असेल तर पोरांनी, मंगेश आपण ते करू.
नाही, आणलंय ना? हा हा, बोला. हो.
आणि हे तसं जर पाहिलं ना तर मला सुद्धा तीस टक्के भाजलेला माणूस पहिल्यांदा आपल्यातून मृत्यू होतोय.
हो,
बरोबर. बरोबर.
ऐंशी टक्के भाजलेली माणसं सुद्धा वाचतात,
बरोबर.
वाचतात, बरोबर.
पण हा ज्या पद्धतीने बुवा त्यांचा निमोनियाचा त्यांना हे झालं, अटॅक केलं, नंतर बुवा दोन दिवसामध्ये ससूनमध्ये असणारा हलगर्जीपणा म्हणा, समजा शनिवार सुट्टी आली, रविवार सुट्टी आली, ते नर्स नाही, डॉक्टर नाही, मग त्याच्यामुळं माणूस भाजल्यानंतर त्यांना ते गरमी, तिथलं फॅन नाही, तिथं ए सी नाही, तिथं आयसी रूम नाही, म्हणजे अशा प्रकारचं ते मग जे भोसले साहेब म्हणले ना का बुवा तिथं जर आत्ताचा एवढं गरम आहे का आपण साधा माणूस उ उभा राहू शकत नाही, घरामध्ये माणूस बाहेर पडतो सावलीला, अशा प्रकारची आताची परिस्थिती आहे का आपल्यासारख्या माणसाला सुद्धा आपण घरामध्ये, म्हणजे ही भयानक परिस्थिती.
हो. हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण मला मी त्याला खरं मर्द म्हणेल, त्याने मुख्य जनावरं वाचवली, मुकी जनावरं वाचवण्या हातामध्ये इळा घेऊन ना बाई, इतकं त्यांनी धाडस केलं त्या दोघा जणांनी का आपली जनावरं वाचली पाहिजे.
हो.
ती सुनबाई होती, ती त्यांना पण मी खरं तर तसं मोरे साहेब धन्यवाद देईल मी तुम्हाला, तुम्ही आज एवढ्या रात्रीच्या इथं आलात. या आमचं मीडियाच्या माध्यमातून मी डायरेक्ट त्या वायरमॅनचा निषेध करतोय आणि त्या इस्तारा शिंगाड्याचा पण निषेध करतोय. त्यांनी खरं तर त्यांच्या हलगर्जीपणामुळं, त्यांच्या लाईटच्या लूज कनेक्शनमुळं ही एवढी मोठी हानी झाली, दुःख झालं, आज माणूस मृत्यू पावला. त्या दिवशी मी रात्री त्याला बारा वाजता फोन केला, त्याची भाषा बरोबर नव्हती. मी त्याच्या आमदारांना पण सांगितलं की त्याची भाषा बदलायला सांगा. अख्खं गाव गोद्रे गाव ते जमले, आम्ही तिकडे मोटर चालू केले, पाणी उतरतोय आणि तिथं मोटर तिथं ती राहिलेली जनावरांना जीवदान देण्यासाठी मोटर चालू केले, तो ती मोटार आणि ते घेऊन गेलाय बाहेर, त्याच्याकडे उद्या मी बघतो काय करते. असं चालत नाही. एखादा प्रसंगात माणूस आहे, अख्खं गाव तिथं हळहळतंय. आज गोद्रे गाव एवढं मोठं गाव आहे, आज यांनी जर एक बिल नाही भरतं लाईटी कट करतो, इथं गावातल्या लाईटी बंद करतो, आणि तुम्ही मग तुमच्या मूर्खपणामुळं जर आमच्या घरामध्ये पार्किंग झाली किंवा तुमच्या लूज कॉन्टॅक्टमुळं लाईटीमुळं ते घर जळालं, शेळ्या जळाल्या, जनावरं उघड्यावर पडली आणि आज माणूस कुटुंब सोडून गेला, ते कुटुंब उघड्यावर पडले. अशा प्रकारचं जर तुम्हाला इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये आम्ही त्याच्यावरती आमचं आम्ही सध्या जरी दुखत आहोत तरी हे झाल्यानंतर आम्ही त्याला सोडणार नाही. त्याची आमच्या पूर्ण या कुटुंबाला सावरण्यासाठी त्यांची ती एम एस सी बीची जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडावी. आज यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. गावकरी मंडळीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हळहळ करतात, तर मी त्यांचा परत एकदा निषेध करतो. आणि मुख्यमंत्री सहाय्यक निधीमधनं त्यांना जेवढी जास्ती मदत भेटता येईल तेवढी मदत त्यांना आम्ही शंभर टक्के देणार. आणि आचारसंहिता संपल्या संपल्या जे जिल्हा परिषद घोडेगावच्या ऑफिसकडून जे घरकुलाचं आहे ते घरकुल आम्ही त्यांना तात्काळ देणार. पाऊस पडायच्या आतमध्ये घरकुल उभा राहील. आणि जे आता तात्काळ मदत पी ओ साहेबांनी काहीतरी त्याची पन्नास हजार रुपये देतो, जी काय मदत शासनाची जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आम्ही पण वैयक्तिक त्यांना आधार देऊन मदत करणार अशा प्रकारचं. आणि तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. शेवटी हा प्रसंग आहे, आपण आज बोलतोय उद्या काय होईल सांगता येत नाही. फक्त तुमचा एकूणचा एक मुलगा आहे, तुमची एकूणची एक सुनबाई, सुनबाई सुद्धा लक्ष्मी. त्या दिवशी तुम्ही दवाखान्यात गेले तरी तिथं ती कितीतरी अशी म्हणजे कव्हर करत होती, शेवटपर्यंत ती लढत होती. तू बरोबर होता ना मला?
नाही नाही, तो
नाही, दुसरा आहे, दुसरा तिकडे.
हा,
तो त्यांचाच मुलगा ना, मग दोघं जण मुलगा ते ते दोघं भाऊ.
हा का तुम्ही शेजारी?
नाही तर एक नव्हतं तिथं.
तो हा नव्हता का तिकडं,
एक ससूनला होता नाही, हा हा
हा.
तो ससूनला होता, हा नव्हता,
तिथं होता ना.
नाही, हा होता.
तो दुसरा होता. हा मोठे आणि तो बारके.
नाही नाही हा होता ना.
तिथं कोण होता?
हाच होता,
हा तो होता,
पुढं
हाच होता.
राहुल होता ना.
राहुल आणि त्याची पत्नी होती ना, दोघ जण
हा, हे
पुढं
ती.
दोघं जण होते.
ससूनला
नाही नाही,
अहो ऐका, तसं नाही ते
नाही
इथं वर.
साहेब असताना,
नाही, इथं इथं मग इथंच मी म्हणतो ना.
साहेब असताना ऐका तुम्हाला.
आणि बरं का गावकरी मंडळी, ह्या अशा दुःखाच्या प्रसंगात ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिलाय त्यांना आपल्या गोद्रे गावाकडून सुट्टी द्यायची नाही. हा प्रसंग एखाद्या, मी मगाशी सांगितलं सत्य, हा प्रसंग एखाद्या हाडवैरीवर येऊ नये असा प्रसंग. आणि अशा प्रकारामध्ये त्याने जे आपलं मानसिकता ढा ढासळण्याचं काम केलं आणि त्यांना तो पण थोडासा फटका बसला. मोरे साहेब, हा माणूस कधी शेती करणारा, कष्ट करणारा गरीब माणूस कधीच गेला नाही ससूनला, आणि त्यांनी तिथली परिस्थिती पाहिली असेल शेजार पाजारची, त्या डेडबोड्या होत असतील, ती माणसं
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हम्म, डेड बॉडी.
ओरडत असतील, तो पण इफेक्ट त्यांच्यावर पाच दहा टक्के झाला. तर तीस टक्के भाजलेला माणूस असा लगेच असा वाईट निरोप येतो, ही सुद्धा खंताची बाब आहे. मी मी सुद्धा अनेक वेळा अशा प्रसंगामध्ये तुम्हाला माहिती आहे मोरे साहेब, मी जिथं जिथं प्रसंग असतो तिथं वादळ असतंच. तो प्रसंग कोणताही असू द्या. आता समजायला हे तर माझे नातेवाईक आहेत, परंतु नातेवाईक असू नसू, मग कोण कुठल्या जातीचं आहे, कोण कुठल्या धर्माचं हे माझ्याकडे नसतं. एकदा एखाद्या प्रसंगाला धावून जायचं म्हटलं, रात्री बारा वाजता ही दोन वाजता जरी फोन आला तरी वादळ जातं. आणि ही घटना आमची फार निंदनीय झालेली आहे. अधिकारी मंडळीकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पेक्ट भेटला नाही, ही अन्यायकारक गोष्ट आहे. परंतु या कुटुंबासाठी मी गावकऱ्यांचा आधार घेऊन टोटली मी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. यांना जेवढी जेवढी त्या कुटुंबाला सावरता येईल तेवढी तरी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. एवढं बोलून मी आज यांच्या दुःखामध्ये सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सहभागी आहे. मग अशी आम्ही तिथं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि आम्ही या ठिकाणी एवढं बोलून पत्रकारांना मीडियाच्या माध्यमातून तुम्ही त्याची प्रसिद्धी करावी आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच आमची मागणी. धन्यवाद.